नमस्कार मंडळी, येत्या 13 ऑगस्टला स्वातंत्र्य दिनानिमित्त बिनजोडचे भव्य मैदान आहे. मोरगाव जेजुरी रोड आंबे फाटी येथे आहे. तर या मैदानासाठी सर्जा सज्ज झालेला आहे. सर्जाचा प्रमुख पायरा कोण असणार आहे ते आज व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आणि असेच व्हिडिओ पुढे येत राहतील, तुम्हाला नवीन नवीन अपडेट येत राहतील. आणि पायरा कोणता नक्की, तीन त्यांनी नावं सांगितलं, पण तीन मधले नक्की कोण अजून त्यांनी ठरवलेलं नाही. तर ते 10 वाजता संध्याकाळी कळणार आहे. आपल्या चॅनलवरती तुम्हाला न्यूज भेटेल लगेच. तर चॅनलला आपले सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा पुढचा व्हिडिओ तुम्हाला कळेल. आणि सर्जावर कोण पायरा आहे त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर प्रमुख तीन नावं त्यांनी आता सांगितलेली आहेत. तर एक नंबरला आहे नवम हिंद केसरी बकासूर, गोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर. 2 नंबरला आहे बुलढाणा एक्सप्रेस बब्या डॉन, बब्या तो आहे. आणि तीन नंबरला आहे स्पीड किंग अर्जुन, विलास पवार यांचा अर्जुन, हिंद केसरी अर्जुन तो आहे. तर आता संध्याकाळी 10 वाजता कळेल की कोण नक्की पायरा आहे. तर हे नाव तीन प्रमुख आहेत.